बोलू नका. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. आपण करत आहोत पूर्ण कटिचक्रासन. कमरेची चरबी कमी होईल, कमरदुखीची विकार नाहीशी होतील. Very good. Anti clockwise सुरू करणार आहोत पूर्ण कटिचक्रासन. कमरेचा सांधा लवचिक होईल, कमरदुखीची विकार नाहीशी होतील. खूप छान करतायत सर्वजण. सावकाश थांबायचं आहे. करणार आहोत नी रोटेशन. दोन्ही पाय जोडलेले, दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड, दोन्ही हात गुडघ्यावर, क्लॉकवाईज नी रोटेशन. गुडघ्यांचा व्यायाम. गुडघे फ्री होतील, गुडघे दुखीची विकार नाशी होतील. अँटी क्लॉकवाईज नी रोटेशन आपण करत आहोत. खूप छान. सावकाश थांबायचे. करणार आहोत मलासन. दोन्ही पायामध्ये अंतर, गुडघे फोल्ड, खाली बसायचे. हाताची नमस्कार स्थिती. टाचा पूर्णपणे जमिनीला टेकलेली आहे. हाताची कोपर गुडघ्याच्या आतमधून घ्या.